गपचूप नाही बसला. त्यांनी कवाली ऐकली आणि काय केलं महाराज, दारामध्ये आला, बोले महाराज घर में बैठो. आणि जेच बाहेर गेला मुसलमानला आवाज दिला, बोले सत्तार, गफ्फार, याकूब, पिरमत, मलंग, हबीबी चांद. कशाला बोले तू मारतो काय आपल्याला? अरे बोले देखो ना, बोले यार ये औरंगाबाद का बम्मोनी, बोले यार लेकिन आपली कवाली बहुत अच्छी गाता. बोले महाराज प्लीज हौरी. आणि मला एकच येत होती. मैं बोला यार समय बीत गया, मेरे को कीर्तन को लोग मेरे राह देख रहे हैं. आज भी तुम मुसलमान समाज आणि हरिजन समाज हे फुकट कधी ऐकत नाही, त्यांचे भजन पाहतो मी, असा ढीक पडतो पैसा, आपलं खाई कोटके चले उठके. कल्पना करा, कीर्तन माझं ते कवाली मी म्हटलो, बोले बाबाजी तुमको फुकट छोड देता ली जाके. त्यांनी त्या टांग्यामध्ये ऐका, टांग्यामध्ये बसवलं तर त्या घोड्याला हिरा चष्मा होता. मी बोला चचा हमारी तरफ तो चश्मा आदमी को है और तुम्हारे तो घोड़े को हरा चश्मा क्यों? बोले बाबा जी ये घोड़ा पुलिस पटेल के पास का था, हरा घास खाता था, अब पुणे में दुष्काल गिर गया, इसलिए हरा घास हम खरीद नहीं सकते, अगर इसको सुक्का कड़बा डाले ये खाता नहीं बोले गधा, इसलिए इसको चश्मा हरा लगा दिया, कितना भी सुक्का चारे तो गजगज खाता बोले ये गधा. मग चष्माचा दोष आहे का चाऱ्याचा? अरे फक्त तुम्ही संताला पाहण्यासाठी चष्मा बांधला. उडाला उडाला. आपला हिंदू कहते हैं कि मंदिर में आ, अरे मुसलमान कहते हैं कि मस्जिद में आ, सिखों का दावा है कि गुरुद्वारा अच्छा, इसराइल कहते मेरा गिरजा में आ. अरे इन बातों से इन ध्यानों से मुझको लेना क्या, दीवाना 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 रे, दीवाना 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 दीवाना, राम का दीवाना, मैं तो दीवाना, राम का दीवाना, मैं तो दीवाना, राम का दीवाना, मैं तो दीवाना, राम का दीवाना. बाबा बाबा बोले महाराज, बोला होल बिला को होता, बोले चलो तुम मेरे को फुकट छोड़ देता, बोले घर बोले जाके. बुरा मत किसी को कहो और खुद बुरा हो जाएगा, ये माटी का पुतला एक ना एक दिन माटी में मिल जाएगा. वाईट विचार करू नका, प्रसंग वाईट येत असतो महाराज. अरे बुरा मैं देखने गया, अरे मुझको ना मिला बुरा कोई, भीतर मैंने देख लिया तो मेरे जैसा बुरा नहीं कोई. तो जिंदगी टाइम मिल गया. छत्रपती शिवाजी महाराज बाळासाहेब ठाकरे यांनी कान्याकोपऱ्यामध्ये छत्रपती शिवरायांची जयंती आणि शिवाजी महाराजांचा निरोप दिला. सांगा बरं, मोजा बरं सत्तेवर किती मराठी इथं?
नाही महाराज. आपला हिंदू धर्म म्हणजे भावना प्राधान्य धर्म आहे महाराज. कुठं झुकेल नम्रता हिंदू धर्मामध्ये महाराज. एक तुम्हाला सांगतो, जीवनामध्ये फक्त एक करा की मानवी जीवनामध्ये हो वाईट कोणाचं सोचू नका महाराज. हो वाईट एखाद्याने समजा गाडी आणली शेजाऱ्यानं, 5 लाखाची गाडी आणली, फुकटची पिढे खायला काय हरकत आहे, पण याला जळजळ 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 घरात जाय, बाहेर ती पोरं म्हणते मम्मी अंकलला गाडी आणली, घरात गाडतो अमृता, खिडक्या लाव, दार लाव, घरात जा. आणि ती गाडी फायनान्स वाल्याने ओढून नेली ना, जेवता जेवता मी कसं चालव, कुठे लावू, का म्हणून आणली होती, कशी आणली होती, कारण कोणाला चांगलं देखलं जात नाही महाराज, अजिबात देखलं जात नाही कोणाला चांगलं. त्याच्या पुढची गोष्ट मी तुम्हाला सांगतो, हो आपलं चांगलं व्हावं असं मी तर म्हणतो वर्गणी नका देऊ, पण रोज मारुतीच्या मंदिरामध्ये येऊन एवढंच म्हणा, मारुती राया माझ्या शेजाराचं कल्याण कर, असं म्हणता तुम्ही कधी? बरं म्हणूनच पहा ना, काही मीटर चलतं का तुमचं? फक्त एवढंच म्हणा, मारुती राया माझ्या शेजाऱ्याच्या मुलीचं लग्न होऊ दे, माझ्या शेजाऱ्याचा त्याला नोकरी लागू दे, माझ्या शेजाऱ्याला सुखी ठेव. आपण म्हणू शकत नाही महाराज, अजिबात म्हणू शकत नाही. आपलं चांगलं व्हावं कल्पना करा. एक उदाहरण सांगतो मी तुम्हाला. हो येणेकरी महाराज, खरं सांगा, तुमचं चांगलं व्हावं असं तुमच्या शेजाऱ्याला वाटतं का? राईट महाराज, आपलं चांगलं व्हावं असं तुमच्या शेजाऱ्याला, बरं तुमच्या शेजाऱ्याचं चांगलं व्हावं असं तुम्हाला वाटतं का? हो, मग त्याला का म्हणून नाही वाटत? अरे तुम्हाला चांगलं व्हावं वाटत नाही म्हणून त्याला कसं वाटतं, कल्पना करा. हा, पण एक मुद्दा लक्षामध्ये ठेवा, जगामध्ये देवापेक्षा हो अरे परोपकारावर उपकारी करणारी जात ही संताची, लक्षात ठेवा.
येथे उपकारासाठी,
उपकारासाठी आले घरी या वैकुंठी. जगद्गुरु तुकोबा रायनं जगावर एवढा उपकार केला महाराज. हो माऊली सांगतात ना, काय सांगू देवा अरे तुकोबाची ख्याती, ज्याने नेला ते वैकुंठाशी, नाही नाही ते दिला अरे जगी ऐसा योगी, तेने लाजविले वैकुंठाशी. अरे जे ज्ञानेश्वर महाराजाला करता आलं नाही, जे नाथ बाबाला जमलं नाही, ते म्हणजे तुकोबारायनं केलं. सांगा बरं, सगळ्यापेक्षा मजल काय मारली? हो, शास्त्राचा काय नियम आहे? उपजे ते नाशे ना दिशे. माऊली ज्ञानेश्वर सांगता कोणाच्याही बापाला हे शरीर वैकुंठाला नेता येत नाही. इह लोकीचा हा देह सांगा, एकच तुम्ही मला सांगा, पण जगामध्ये एकच फक्कड असा जन्माला आला जगद्गुरु तुकोबाराय की ती चालत चालत वैकुंठाला गेली महाराज. नाही नाही देखिला जगी ऐसा योगी त्याने लाजविले वैकुंठाशी. वैकुंठला तर देवाला लाज वाटा लागली का विदेही महात्मा त्या वैकुंठाला आला आणि त्यांचं पारायण महाराज. अभंगाकडे चला महाराज. हो, की ज्यांचं आपण सेवे करता अभंग निवडला तो बघा वर्णन आणि वर्णीय कल्पना करा. अभंग कोणाचा आहे? रामदासाचा. आणि वर्णन कोणाचं? शिवाजी महाराजाचं. काय म्हणतो मी? हो, अभंग श्री समर्थाचा आणि वर्णन शिवाजी महाराजांचं. वर्णीय आणि वर्णन, कोणी कोणाचं वर्णन करू नये. अरे चहा प्यानाऱ्या गाढवानी पैलवानाचं वर्णन काय करते ना, अधिकारी मनुष्य पाहिजे. आता इथं बी पहा सुनील महाराज काय लय इथं लय लोक वैराग्याच्या गोष्टी सांगत, काय सांगा तुम्हाला, लय सांगत महाराज. हो, पण काही उपयोग नाही. आचरण वारकरी संप्रदायामध्ये जात पाहिल्या जात नाही. तो कोण्या जातीचा कोण्या धर्माचा वारकरी संप्रदाय दिसायला नको, तो असायला पाहिजे महाराज. कल्पना करा. हो, माझा मुद्दा हाच झाला जीवनामध्ये, हो, की मानवी जीवनामध्ये माणसाला भगवान परमात्माच्या प्राप्तीसाठी सुख पाहिजे असेल तर जगामध्ये सुखी कोण आहे अगोदर त्याचा शोध करा. विठाला विठाला. आता पुढे चला, रामदास कोण? कोणाचा अवतार होता समर्थाचा सांगा बरं. समर्थाचा अवतार कोणाचा होता रामदासाचा सांगा ना. बजरंगबलीचा अवतार. लोक म्हणते महाराज तुमच्याकडे काय पुरावा आहे? रामदास स्वामी जन्माला आले तर आईच्या पोटातून त्यांना एवढं शेपूट होतं महाराज. ही शेपूट इथं बांधायची, लंगोटी लावायची. बजरंग बलीचा अवतार रामदास महाराज आणि भगवान शंकराचा अवतार म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. तुम्ही म्हणताल महाराज काय पुरावा आहे? पुरावा आहे. शिवाजी महाराजाला 4 डिग्र्या होत्या. शिवाजी महाराज देव होते, शिवाजी महाराज संत होते, शिवाजी महाराज राजे होते आणि शिवाजी महाराज भक्त होते. काय पुरावा आहे मला तुम्ही सांगा? जयंती कोणाची असते? कोणाची जयंती? देवाची, बरोबर ना? जयंती आणि पुण्यतिथी. तुमचं आमचं कवटी फुटली की भावकी उठली, आजा मेला पंजा मेला, आपलं काय महाराज, कवटी फुटली की भावकी उठली. हो, मला तुम्ही सांगा, संतांची पुण्यतिथी, देवाची जयंती, हो हो, दत्त जयंती, श्रीकृष्ण जयंती, वामन जयंती, परशुराम जयंती, तसं शिवजयंती जयंती आहे. मग महाराज देव आहे. आणि पुण्यतिथी पण आहे महाराजांची एप्रिलमध्ये, शिव पुण्यतिथी जयंती आहे म्हणून देव आहे, पुण्यतिथी आहे म्हणून संत आहे. जगद्गुरु तुकोबारांचे कीर्तनाला येत होते म्हणून भक्त आहे आणि महाराष्ट्राचे पुण्यवान राजे आहे. ढला ढला ढला. अरे जातीवाद नाही. तुम्ही बघा, शिवाजी महाराजांचे आजोबा, छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील, त्यांचे आजोबा यांनी कधी जातीवाद केला नाही. हो, तर शहाजी महाराजांच्या वडिलांना नवस केला, मला जर पुत्र झाला पिराला नगरच्या, हा त्या सयाजीला नवस केला, ए मेरे पीर, अगर मेरे अरे मन्नत को तू, अरे मेरे मन्नत को अगर तू पा गया, मैं मेरे बच्चों को नाम रख दूंगा. सयाजी आणि शहाजी केला का जातीवाद त्यांनी कधी? अरे हजारो मंदिर या मोगलाने तोडले, पण एक तरी मस्जिद माझ्या शिवबानं तोडली असं दाखवा, मी कीर्तन करणं सोडून देईल महाराज. आदर्श राजा महाराज. 12 वर्ष झाले जिजाऊ मातेला महाराज, लग्न झालं शहाजी महाराज संघ, संतती नाही महाराज. काय करावं? मी म्हणतो गोरापान नवरा आहे, घरी जळता जळत नाही, पण ज्याच्या जीवनामध्ये संतती नसेल तर त्या बाईचं जीवन व्यर्थ आहे महाराज. अरे राजा सुना एक पत्नी बिना, पत्नी सोनी एक पुत्र बिना.
राजा सुना एक पत्नी बिना, पत्नी सुना एक पुत्र बिना.
भजन बिना जल जाइयो ऐसी जीवन. अरे भजन बिना जल जाइयो ऐसे जीवन.
ऐसी जीवना.